नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संकष्ट चतुर्थी आणि आता आम्ही गावाला आलो आहे. दोन तीन दिवस झाले आम्हाला गावाला येऊन. इथे बघा किती छान मस्त सकाळी सकाळी मस्त अंगणात शेणांचा सडा, रांगोळी वगैरे हे सगळं आपल्याला गावाकडेच बघायला मिळते. सगळं नैसर्गिक वातावरण इथे छान वाटतात. आणि बघा सगळे कामं आटपले होते आमचे इथे. आणि इथे सकाळी सकाळी माझ्या सासूबाईंनीच म्हणजेच आईंनी प्रभात गाणी लावली होती टी व्हीवर. अशा प्रकारे आमची दिवसाची सुरुवात होत असते. तर इथे आज संकट चतुर्थी आहे, त्याची पूजा करायची होती आणि मला एक दोन प्रोग्राम पण इथे अटेंड करायचे होते, म्हणून इथे लवकर लवकर कामं आटपण्याची घाई चालू होती. आणि अद्वय आणि त्याची आजी इकडे चहा बनवत आहे. त्याच्या आजीला तो हेल्प करत आहे चहामध्ये. फ्रेश वगैरे झाले आणि इथे स्वयंपाकाला लागले, कारण की लवकर पूजा करायची होती, कारण प्रोग्रामला पण जायचं होतं, म्हणून लवकर आपले कामं इथे आटपत होते. गावाकडे आल्यावर कसा वेळ निघून जातो हे कळतच नाही. सगळे लोकं मिळतात, गो गोष्टी वगैरे होतात आणि सगळ्याची विचारपूस वगैरे होते की कधी आली, काय आली, अशा प्रकारे. तर गावाकडे आल्यावर वेळेचं काही भान राहत नाही, तरी पण मी इथे लवकर लवकर कामं करण्याची घाई चालू होती माझी. आणि अशा प्रकारे स्वयंपाक वगैरे झाला होता आणि सासूबाई वगैरे आज भाकरी करणार होत्या आई, तर म्हणून पोळ्यांचा काही लोड नव्हता आज, तर म्हणून भाजी, वरण, भात वगैरे याचं जे काही आहे ते करून घेतलं आणि लवकर का कामाला सुरुवात केली. स्वयंपाक वगैरे लवकर झाला ना म्हणजे पूजा करायला थोडाफार छान असा टाईम मिळतो, नाही तर मधातच टेन्शन रा चालू राहते की आपला स्वयंपाक व्हायचा आहे, पूजा पण व्हायची आहे वगैरे असं, म्हणून निवांत वेळ पूजा करताना मिळत नाही. म्हणून पहिले विचार केला की पहिले स्वयंपाक वगैरे छान असा करून घ्यायचा आणि निवांत मग पूजा करत बसेन, कारण की पूजा करताना मन असं फ्रेश आणि शांत हवं असते. म्हणून म्हटलं पहिले इथे स्वयंपाक करावा आणि नंतर मग पूजाला बसावं. आता इकडे बघा चुलीवर यांच्या भाकरी चालू होत्या. छान मस्त मेथीची भाजी केली होती आंबट, त्याच्यात बोरं वगैरे टाकून आणि इकडे चिंचा वगैरे टाकून. आणि इकडे यांचं भाकरी चालू होतं. अद्वय पण त्यांना हेल्प करत होता. अद्वयला गावाला आलं की खूप मजा असते त्याची, सगळ्या गोष्टीमध्ये तो मदत करत असतो त्याच्या आजीला. मग दोघं मिळून किती छान अशा प्रकारे भाकरी करून चालू होत्या. आणि इकडे माझी पूजा वगैरे झाली होती. सगळे पहिले रोजची आपली देवपूजा ती मी इथे करून घेतली आणि नंतर मग इथे गणपतीची पूजा मांडायला सुरुवात केली. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. आपण इथे गणपती बाप्पाची स्थापना करून घेणार आहोत. त्याआधी इथे मी छोटासा चौरंगपाट घेतलेला आहे. खाली छान रांगोळी काढलेली आहे आणि चौरंगावर लाल वस्त्र असं अंथरले आहे, त्यात हळदी कुंकू ठेवून पूजा केलेली आहे. आणि आता कोणतीही पूजा म्हटलं की आपण इथे दीपप्रज्वलनानेच करत असतो. तर मी इथे लाल वस्त्रावर तांदूळ टाकलेले आहे, आपल्या तांदळाची रास ठेवली आहे आणि त्याच्यावर दीप प्रज्वलन केलेले आहे. दि दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिव्याची हळदी कुंकू अक्षदा वाहून दिव्याची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या गणेशाला दूध आणि पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. दीप प्रज्वलन झाल्यानंतर मी इथे दोन नागवेलीची पाने म्हणजेच आपले खायची विड्याची पानं असते ती मी इथे घे घेणार आहे, कारण त्याच्यावर मला सुपारीची स्थापना करायची. कोणती पूजा असली की आपण दीप प्रज्वलन आणि सुपारीची स्थापना ही करतच असतो. तर पहिले मी इथे मी इथे गणपती बाप्पाला पंचा पंचामृताने आणि पाण्याने गणपती बाप्पाला इथे स्नान करून घेणार आहे. तर आपल्याला पहिले इथे पंचा पाण्याने गणपती बाप्पाला स्नान करून घ्यायचे आहे. तर असं एक तामण घेतलं, त्यात गणपती बाप्पांची जी काही मूर्ती आहे तुमची ती ठेवायची आहे आणि पाच वेळा त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीवर आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी हा टाकताना हे मंत्र बोलायचं आहे, ओम महागणपती नमः, ओम महागणपती नमः असं मंत्र म्हणत तुम्ही इथे गणपती बाप्पाची अर्चना ही करायची आहे. तर अशा प्रकारे आपण पहिले पाच वेळा गणपती बाप्पाला इथे आंघोळ घालून घ्यायची आहे. नंतर पंचामृताने आपल्याला इथे तर हाच मंत्र बोलून पंचामृताने सुद्धा आपल्याला इथे गणपती बाप्पावर आंघोळ करायची आहे. तर परत परत एकदा आपण पंचामृताने स्नान करायचं आहे. तर पंचामृताने स्नान करताना सुद्धा आपल्याला ओम महागणपती नमः, ओम महागणपती नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आपण प्रत्येक पळीने हे पंचामृत गणपती बाप्पावर स्नान करत असतो, तर तसं करत असताना आपल्याला ओम महागणपती नमः असा मंत्र आपल्या तोंडातून उच्चारला पाहिजे. परत एकदा आपल्याला गणपती बाप्पाला इथे स्वच्छ करून घ्यायचे आहे. स्नान झाल्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने डबल त्यांना स्नान करून घ्यायचं आहे आणि स्वच्छ कापडाने पुसून इथे गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पाचे इथे स्नान झाल्यानंतर मी इथे दोन नागवेलीचीच पाने म्हणजेच जोडपाने दोन घ्यायची आहे. अशी जे आपले खायची पाने असते ना ती पाने घ्यायची, पान घ्यायचं त्याच्या चौरंगावर ठेवायचं आणि त्याच्यावर थोड्याशा अक्षता टाकायच्या आणि हळदी कुंकू वगैरे वाहून घ्यायचं आणि त्याच्यावर आपल्याला सुपारी सुपारीची इथे स्थापना करा. सुपारी ही स्वच्छ धुवून वगैरे स्नान करून इथे सुपारीची स्थापना करायची आहे. अशा प्रकारे मी इथे सुपारीची स्थापना करून घेतलेलं आहे. आपल्याला सुपारीला चंदन आणि हळदी कुंकू वगैरे सगळं वाहून घ्यायचं आहे. बेल फूल जे काही आहे आपले दुर्वा वगैरे ते सगळे मी इथे वाहून घेत आहे. आणि आपल्या इथे पुन्हा अक्षदा टाकून थोड्याशा तांदूळ टाकून आपल्याला गणपती बाप्पाची इथे रास तयार करायची आहे. तर गणपती बाप्पाला स्नान द्यायसाठी मी इथे चौरंगावर थोडेसे तांदूळ टाकलेले आहे, ठेवलेले आहे आणि त्याच्यावर मी इथे गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन केलेली आहे. गणपती बाप्पाला स्वच्छ धुवून पुसून छान स्नान करून इथे मी चंदन हळदी कुंकू सगळं वाहून घेत आहे, अक्षदा वगैरे सगळं वाहून घेतलेलं आहे.
सगळं बेलफूल सगळं वाहून झाल्यानंतर मी इथे जे वस्त्र असते आपलं कापसाचं ते बनवलं होतं ते इथे मी गणपती बाप्पाला वाहून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाच याचं, सात याचं किंवा अकरा याचं ग कापसाचं वस्त्र इथे बनवू शकता. ते पण तुम्हाला गणपती बाप्पाला आज व्हायचं आहे. आणि सुपारीलासुद्धा तुम्ही गणप म्हणजे पा तुम वस्त्र असं वाहून घेऊ शकता. तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर तुम्ही आजच्या दिवशी सुपारीची पूजा गणपती बाप्पा म्हणून इथे करू शकता. कारण की आपल्याकडे एखादी मूर्ती नसेल तर आपण सुपारीला मू म्हणजे त्या त्या देवाला त्या सुपारीमध्ये पाहून त्याची पण पूजा आपण इथे करू शकतो. पण असं आहे की आता प्रत्येक घरी गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच. तर मी इथे वस्त्र वगैरे सगळं वाहून घेतलं आणि त्यानंतर इथे जास्वंदाचं फूल वगैरे, जास्वंदाचं फूल गणपती बाप्पाला खूप प्रिय असते, ते पण इथे वाहून घेतलं. आणि हे तांदूळ आहे, अकरा तांदूळ घ्यायचे आहे, म्हणजे अखंड असे अकरा तांदळाचे दाणे घ्यायचे आहे. आणि ओम गणपते नमः, ओम गणपते नमः म्हणत इथे गणपती बाप्पावर ते वाहून घ्यायचे आहे. आणि तुटलं एक बरं का तुटलेलं तांदूळ नसावं, अखंड तांदूळ असावं, म्हणजे तांदळाचा अखंड दाणा, अकरा तांदळाचे असे दाणे घ्यायचे आहे, ते पण इथे गणपती बाप्पाला वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे दुर्वा वगैरे सगळं वाहिलं आणि आपल्याकडे जे फळं असते ते पण आपण इथे ठेवायचे, पाणी ठेवायचं, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य वगैरे इथे गणपती बाप्पाला दाखवून घ्यायचं आहे.
गणपती बाप्पा मोरया. गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
तर अद्वैने इथे सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर अथर्वशीर्ष वाचण्याचा प्रयत्न केला, त्याने इथे थोडंफार मंत्र उच्चार केलेले आहे. नंतर मी पण इथे माझी पूजा ही करून घेतलेली आहे, कारण की जे काही पठण असते ते आपल्याला इथे आज करायचं असते.
साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुर कामार्थ साधते. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव ते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देव नावे अशी बारा, तिन्ही संध्या म्हणे नर. विघ्नभीती नसे त्याला, प्रभू तो सर्व सिद्धीत. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती श्रोत सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिने सिद्धी न संशय. नारदान रचलेले झाले संपूर्ण श्रोते, श्रीधराने मराठीत पठण अनुवादिले. श्री गणेशाय नमो. श्री गुरुचरण.
तर इथे आमचं सगळं झाल्यानंतर आम्ही इथे आरती वगैरे छान अशा प्रकारे करून घेतलेली आहे.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, उटी शेंदुराची. कंठी झळके मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
इथे आमची आरती वगैरे झाल्यानंतर अद्वैने इथे छान त्याच्या भाकरी के त्याने भाकरी जी केला तर ते इथे नैवेद्य ठेवलेला आहे आणि थोड्या वेळात मग मी इथे मोदकांचा नैवेद्य पण ठेवणार आहे. आज मोदक मोदक गणपती बाप्पाला खूप प्रिय असते, तर आज खास करून आपण इथे मोदकच केले पाहिजे. तर अशा प्रकारे मी आजची पूजा इथे संपन्न करत आहे. आणि तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, पाणी वगैरे सगळं इथे देव बाप्पाला दाखवायचं आहे. चला तर मग बाय बाय.